मित्रांनो नमस्कार. आज आपण पाहणार आहोत एक अत्यंत महत्त्वाचा विषय, तो म्हणजे मणका आणि कंबरदुखी असलेल्या व्यक्तींनी मटण खाणे फायदेशीर ठरते का? तर मित्रांनो, शरीरासाठी मणका आणि कंबर हे भाग अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण याच भागावर शरीराचा संपूर्ण भार आणि हालचालींचा ताण असतो. अशा परिस्थितीत आहाराचा योग्य वापर आणि पोषण अत्यंत आवश्यक ठरते. मटण हा प्रथिनांचा समृद्ध स्रोत आहे. प्रथिने स्नायूंच्या वाढीसाठी आणि दुरुस्तीसाठी आवश्यक असतात. मणका आणि कंबरदुखी असलेल्या लोकांसाठी मजबूत स्नायू खूप महत्त्वाचे असतात, कारण स्नायू कमकुवत असल्यास कंबर आणि मणक्यांवर जास्त ताण येतो आणि दुखणे वाढते. मटणाच्या सेवनामुळे शरीराला आवश्यक प्रथिने मिळतात, ज्यामुळे स्नायूंची ताकद टिकते आणि मणका व कंबर अधिक स्थिर राहते. मटणामध्ये आयर्न, झिंक आणि काही जीवनसत्वे असतात, जे शरीराला ऊतक दुरुस्त करण्यात मदत करतात. या पोषक घटकांमुळे स्नायू आणि हाडे मजबूत राहतात, ज्यामुळे कंबर आणि मणक्यांवर येणारा ताण कमी होतो. तसेच मटणाचा समावेश आहारात केल्यास शरीराला दीर्घकाळ टिकणारी ऊर्जा मिळते, ज्यामुळे दिवसभराच्या कामकाजात स्नायूंना ताण कमी पडतो आणि दुखणे नियंत्रित राहते. तरीही मटण योग्य पद्धतीने आणि संतुलित प्रमाणात खाणे आवश्यक आहे. खूप जास्त प्रमाणात मटण खाल्ले तर शरीरातील सॅच्युरेटेड फॅट्स वाढू शकतात, ज्यामुळे हृदयावर ताण येऊ शकतो आणि वजन वाढण्याची शक्यता वाढते. मणका आणि कंबरदुखी असलेल्या लोकांनी मटणाचे प्रमाण संतुलित ठेवले पाहिजे, जेणेकरून स्नायूंना पोषण मिळेल. मटण शिजवताना हळूहळू शिजवणे, कमी तेल वापरणे आणि थोड्या पाण्यात शिजवणे हे फायदेशीर ठरते. मटणासोबत फळे, भाज्या आणि संपूर्ण धान्यांचा समावेश केल्यास आहार अधिक संतुलित बनतो आणि स्नायूंच्या ताकदीसाठी आवश्यक पोषण मिळते. वैज्ञानिक दृष्टिकोनातून पाहता मटण प्रथिनांचा समृद्ध स्रोत असल्यामुळे स्नायूंच्या वाढीसाठी आणि दुरुस्तीसाठी फायदेशीर आहे. शेवटी मणका आणि कंबरदुखी असलेल्या लोकांसाठी मटण खाणे फायदेशीर ठरते, जर ते योग्य प्रमाणात, संतुलित पद्धतीने आणि योग्य पद्धतीने शिजवून घेतले असेल तरच. मटणाच्या सेवनामुळे स्नायूंची ताकद टिकते, शरीराला ऊर्जा मिळते आणि मणका व कंबर मजबूत राहतात. मटण हा आहाराचा महत्त्वाचा भाग ठरतो, जो दुखणे कमी करून शरीराला ताजेतवाने ठेवतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर लाईक, शेअर करा आणि तुमचे मतसुद्धा कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.
धन्यवाद.